फडणवीस साहेब माझ्या या पोराला जर काठी लागली ना मी सरळ सांगतो मुख्यमंत्री साहेब तुम्हाला एकदा चूक झाले मला मनोज जर हे म्हणते मग मी आता लागलो ना मला गे इच्छा नसतो मग काही एकदा आमचे डोके फुटले आजही गोळे आमच्या अंगातल्या निघत नाही आता सुद्धा अंतरावलीतल्या मायमावल्या आमताही बाजार सुटना आहेत आमच्या काही गुडघ्याचे ऑपरेशन सुरू आहेत कुणाच्या मांड्याला टाके घेतलेत कुणाच्या चौथी चौथीस टाके डोक्यात पडले ती आमच्या लक्षात पुन्हा येऊ देऊ ती जर विषय लक्षात आला ना आमच्या डोळ्यात रक्त होतात कारण आईला मारलेलं तुमच्यात सुद्धा कुणीच नाही बघू शकत आमच्या मायमावल्या मांडीवर लेकरं घेऊन बसले होते साहेब तो विषय निघला ना माझं काळीच चिरल्यासारखं होतं कारण बघताना आम्ही डोळ्याने बघत होतो असं मारत होते की जनावराला मारा दोन्ही दोन्ही हाताने मारत होते ज्या ज्यावेळेस त्यांच्या काठ्या मोडल्या हातातल्या त्या त्यावेळेस त्यांनी हिटाने आणल्या आमच्या लोक आमच्याच इटाने आमच्याच लोकांच्या डोके बोलले ज्या ज्यावेळेस गोळ्या मारायच्या संपल्या त्या त्यावेळेस त्यांनी बंदुकीचे उलटे दस्ते करू करू मारले म्हणून डोके फाटले लोकांचे आमचे कुंकर फाटले एक सुद्धा आमच्या ताईचं नाक तुटून गेलो इतके क्रूर पण आता खाल्ला केला होता फडोणीस साहेब तुम्हाला सांगतो पुन्हा आणि त्या भानगडीत पडायचं नाही मी आडविलं नामकं करीन तमक करीन राज्यातला पांधर रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही पांधर रस्ता सुद्धा एवढं लक्षात ठेवा मराठ्यांच्या नादी लागत गोडी गुलाबीनं तुम्हाला जे करायचं ते करायचं त्यावेळेस घडलं घडलं आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाहीये हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही जर ते भानगड करायला जाता पोलीस हे नामक करीन करीन त्याची किंमत इतकी भयंकर तुमच्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा त्याची किंमत मोजावी लागणार तुम्हाला मी प्रामाणिकपणा सांगतोय धमकी नाहीये हे तुम्हाला मी समजून सांगतोय कारण तुम्हाला ती खोड आहे तुम्हाला ती खोड आहे लोकांच्या कारण तुम्हाला जनतेची माया नाही तुम्हाला आई कळत नाही बहीण कळत नाही बाळ कळत नाही काय कळत नाही कळत असतं तर आमच्या नऊ वर्षाच्या पुरीच्या पायात गुळी शिरली असते इकडून गोळी शिरली ती इकडच्या बाजूने निघली होती त्या लेकरांचा काय जीव मानला असेल त्याच्यामुळं तुमचं आम्हाला माहित झाल्या नाही म्हणून तुम्हाला सावध करतोय पुन्हा त्या भांगडीत पडू नका आई बहिणीवरून पोरवर हात पाडला ना मराठे कोणत्याही टोकाला जातात बरं का फडवीस साहेब आणि तुमच्यामुळं पुऱ्या देशातल्या सरकारला सुद्धा हादर बसतो मोदी साहेबासहित हेही शब्द लक्षात ठेवा मागत मराठ्याचा इथून पुढे नाच करू नका आणि मराठी बार बार मार खायला आमच्या अठ्ठावन्न लाख नोंदी शिंदे समिती संप मुदत शिंदे समितीची अहवाल दिलेला नव्हता आता त्या अहवाल सुद्धा अठ्ठावन्न लाख नोंदीचा दिल्यामुळं आता आमच्या अधिकृत अठ्ठावन लाख नोंदी झाल्यात देव जरी आला आणि कसला विरोध करणार त्याचा बाप बी आला आणि त्याचा आजा बी जरी वरून आणला आमच्या नोंदीला आता धक्का लागत नसतो कारण आता त्या अधिकृत झाल्यात तसंच शिंदे समितीकडे गेल्याच्या नंतर गॅजेट त्यांनी अहवाल दिला आता तो सरकारने स्वीकारायचा असतो आणि मग कायदा पारित करायचा असतो याच्यापेक्षा अभ्यास कोणीच नाही गणिताच्या शिक्षकाने गणिताचाच प्रेड घ्यायला लागतो